नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. जर का चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. त्या बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आमच्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळच्या वेळी मिळतील. आणि हो, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, तेच आमचं प्रोत्साहनाचं इंधन आहे. आज जो मी विषय घेणार आहे हा माझ्याच स्वतःच्या आकलनासाठी, माझ्याच स्वतःच्या प्रगतीचं आलेखन स्वतःच्याच मनात उमटताना खूप कामी आला. मला माझ्या आध्यात्मिक प्रवासामध्ये हा जो विषय मी आज घेणार आहे याचा खूप फायदा झाला. आणि टॉपिकचं नाव आहे माझं मन निर्मळ आहे का याचे 7 निकष. सर्वप्रथम माझ्या अध्यात्माच्या या प्रवासामध्ये जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं की मनाचे 6 शत्रू असतात, ते मन स्थिर निर्मळ न राहण्यासाठी हे 6 शत्रू कायम कार्यरत असतात, तेव्हा मला थोडंसं विचित्र वाटलं. मग मी ठरवलं की याच्या आतमध्ये व्यवस्थित शिरत, अभ्यास करत, समजून उमजून या 6 शत्रूंना जरा हळूहळू आपल्यामधून नष्ट करण्यासाठी प्रयत्नशील राहूयात. याला अध्यात्माच्या भाषेमध्ये षडरिपू असंही म्हणतात. आणि हे षडरिपू आहेत सर्वप्रथम काम, अर्थात आपल्या मनातल्या वासना, आपल्या इच्छा, आकांक्षा, अतिरेकी महत्वाकांक्षा आणि आपलं प्रत्येक गोष्टीत गुंतून पडण्याचं स्वभाव गुणविशेष. हा झाला पहिला शत्रू, वासना. नंबर 2 आहे क्रोध, म्हणजे चिडचिड, संताप, वैताग आणि मग क्रोध. आणि कधी कधी अतिशय आक्रमक, हिंसक होत आपला क्रोध बाहेर पडतो. या क्रोधाच्या पायऱ्या आहेत. सो हा क्रोध म्हणजे आपला दुसरा शत्रू आहे. नंबर 3 म्हणजे लोभ. याच्यामध्ये आपलं लालच येतं, आपला मोह येतो, आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल वारंवार जे आकर्षण वाटतं ते आकर्षण येतं. असा हा लोभ म्हणजे साधारणतः आपल्या आयुष्यातला तिसरा शत्रू. चौथा शत्रू आहे की आपल्याला अनेक गोष्टींचा मोह पडतो. आता मोह म्हणजे काय, तर आपण इतके अटॅच होतो, इतके गुंतून पडतो गोष्टीमध्ये की त्याशिवाय आपलं होतच नाही असं आपल्याला वाटायला लागतं. आणि मग त्या गोष्टींमध्ये जेव्हा आपण नकळत गुंतून पडलेलो असतो आणि आपल्या शुद्धीवर न राहता बेशुद्धीमध्ये आपण अनायास त्या गोष्टींना बळी पडतो, त्याला म्हणतात मोह. पाचवा आहे मद. या मद या शब्दामध्ये पॉप्युलर भाषेमध्ये मस्ती, माज हे शब्द तर येतातच, शिवाय येतो तो अहंकार, वृथा अभिमान आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्मकेंद्रित राहण्याची माणसाची मनोवृत्ती. स्वतःशिवाय दुसरं काहीच दिसत नाही, हा मद. आणि शेवटचा आहे सहावा, तो म्हणजे मात्सर्य. याच्यामध्ये येते ती तुलनात्मक पद्धतीने मनात निर्माण झालेली ईर्ष्या. आपल्या मनामध्ये इतरांबद्दल जर का मत्सर तयार झाला तर तो मत्सर, आणि याच्यामध्ये इतरांबद्दलचा जो विरोध तयार होतोय मनामध्ये तो सुद्धा, या तिन्हींचं मिळून तयार होतं ते मात्सर्य. तर या 6 शत्रूंशी गेले अनेक वर्ष लढत लढत मी आलेलो आहे. आणि मग मला असं जाणवलं की या 6 शत्रूंसोबत जर का मी व्यवस्थित लढा देत देत हळूहळू विजय प्राप्तीकडे जात असेल तर माझं मन निर्मळ होत चाललंय. आणि हे मन निर्मळ होत चाललंय याची 7 द्योतक माझ्या समोर निकष आले, ते आज मी तुमच्या समोर शेअर करतो. आपलं मन निर्मळ आहे याचं पहिलं द्योतक आहे, आपण कुठलीही अपेक्षा न ठेवता इतरांना मदत करू शकतोय का? आणि मला गेल्या काही वर्षांपासून हे यथायोग्य जमायला लागलंय. आता तुम्ही म्हणाल की निरपेक्ष म्हणजे काय? तर जेव्हा केव्हा आपण काही करतो तेव्हा आपल्याला तिथून काहीतरी वापस मिळावं, गुंतवणुकीवर परतावा मिळाल्याप्रमाणे अशी आपली इच्छा असते. माझी पण इच्छा असायची कायम. परंतु जसा मी त्या अपेक्षांशी अटॅच झालो, जसा मी त्या अपेक्षांमध्ये गुंतलो, तेव्हा ते काम करत असताना प्रत्येक क्षणाला माझ्या मनात यायचं की ज्या अपेक्षा मी करतोय त्या पूर्ण तरी होतील का? त्यातनं भीती निर्माण व्हायची, कधी कधी मला वैताग व्हायचा, कधी कधी अक्षरशः मी क्रोधित व्हायचो. आणि मला असं लक्षात आलं की जसं जसं मी अपेक्षा सोडून देणं सुरू केलं तस तसं माझ्या मनातला तो निखळ आनंद माझ्यासमोर यायला लागला आणि माझं मन हळूहळू त्या निरपेक्ष भावनेमुळे शुद्ध होत गेलं. आणि आज मी ते प्रॅक्टिस करू शकतोय माझ्या आयुष्यामध्ये.
दुसरा म्हणजे मन निर्मळ असण्याचं दुसरं द्योतक जे मला वारंवार अनुभवायला मिळतंय ते म्हणजे मी लोकांना माफ करून टाकू शकतो. लोक आपल्याशी वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या पद्धतीने वागतात, कधी अतिशय चुकीचं वागतात, कधी अतिशय आपल्याला डॉमिनेट करून वागतात, कधी आपल्यावर चिडचिड करतात, कधी आपल्यावर क्रोध करतात, कधी आपल्याशी वैरी असल्यासारखं वागतात. पण या सगळ्या लोकांना क्षणार्धात जर का आपण माफ केलं तर आपल्याच खांद्यावरचं ओझं कमी होतं. हे माझं रिअलायझेशन जसं जसं मला यायला लागलं आणि मला हेही कळायला लागलं की लोकांचा क्रोधावर, मोहावर या गोष्टींवर नियंत्रण नसल्यामुळे ते ज्या पद्धतीने वागतायत ते वागतायत, तेव्हा मी माफ करायला जास्त सज्ज झालो, जास्त तयार झालो. तिसरं द्योतक ज्याच्यामुळे मला आता कळायला लागलंय की माझं मन निर्मळ आहे, ते म्हणजे मला ना, जसं मी या कोचिंग क्षेत्रात गेले 32 वर्ष काम करतोय, मला इतर माणसांच्या यातना आणि इतर माणसांची दुःख आणि इतर माणसांचा आनंद याचा स्वतःला व्यवस्थित अनुभूतीपर्यंतचा प्रवास करता आला. याला म्हणतात आपलं हृदय जर का संवेदनशील बनवता आलं तर ते संवेदनशील हृदय आपल्यामध्ये संवेदनशीलता तयार करतं आणि आपल्याला रोजच्या संभाषणामध्ये, रोजच्या व्यवहारामध्ये इतर लोकांच्या यातनाही कळायला सुरुवात होतात आणि इतर लोकांचे आनंदही समजायला सुरुवात होते. ते संवेदनशील मन मी तयार करू शकल्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये माझं मन निर्मळ होत चाललंय याची मला अनुभूती येत गेली. चौथा मुद्दा आहे की आपण इतरांच्या यशामध्ये, इतरांच्या आनंदामध्ये, इतरांच्या त्या आयुष्य उपभोगण्याच्या मजेमध्ये सामील होतोय का आणि त्यांना एनकरेज करू शकतोय का, त्यांना प्रेरित करू शकतोय का की ते हा आनंद वारंवार मिळवू शकतात. ध्यानाचा आनंद जसा मला मिळवता आला, मन क्लांत शांत होऊन तो सच्चिदानंद स्वरूपाचा अनुभव मला घेता आला. आपण एकरूप होत असताना जी अगाध अनुभूती आपल्याला मिळते त्याचा अनुभव मला मिळवता आला. त्यावेळेस मला हे लक्षात आलं की माझ्यामधली संवेदनशीलता माझ्याबद्दल जशी आवश्यक आहे तशी इतर प्राणी मात्रांबद्दल, इतर मनुष्यांबद्दल सुद्धा खूप आवश्यक आहे. जेव्हा आपल्याच गॅलरीत गव्हाचे 2 दाणे ठेवले आणि ती चिमणी येऊन ते दाणे खातीये हे पाहतानाचा आनंद मला घेता यायला लागला, जेव्हा एखाद्या श्वानाला श्वानासाठी बनलेले बिस्किट खाऊ घालताना मला आनंद व्हायला लागला, जेव्हा स्वयंपाक करून इतरांना मला खाऊ घालता यायला लागलं, जेव्हा मला इतरांचे आणि माझे कपडे धुतल्यानंतर सुद्धा आनंद मिळायला लागला, तसा तसा मला हे कळायला लागलं की इतर लोक जेव्हा छोटी छोटी असो किंवा मोठी मोठी असो कार्य करतात आणि त्यांना यश मिळतं, तेव्हा त्यांच्या यशामध्ये सुद्धा मी भागीदार व्हायला पाहिजे. मी त्यांना व्यवस्थित प्रशंसा करून, त्यांच्या कामाची तारीफ करून, त्यांच्या स्वतःच्या मनातनं त्यांची अंतःप्रेरणा पुन्हा पुन्हा रुजवू शकायला लागलोय. तेव्हा मला कळलं की माझं हृदय निर्मळतेकडे, माझं मन निर्मळतेकडे छान प्रवास करत चाललंय. पाचवी गोष्ट आहे जी मला खूप उशिरा लक्षात आली, तुमच्या लगेच लक्षात यावी अशी माझी इच्छा आहे, ती म्हणजे माझ्या चुका मी ताबडतोब मान्य करायला लागलो. आपण आपल्या अहंकारापोटी आपल्या स्वतःच्या चुका मान्य करत नाही, त्याच त्याच चुका वारंवार करत नेतो, करत जातो आणि पर्यायाने आपल्याला स्वतःच्या मनात स्वतःचीच इमेज सुधरवता येत नाही आणि स्वतःच्या त्या न्यूनगंडाच्या आहारी जात आपला आत्मविश्वास सुद्धा हळूहळू कमी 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 होत जातो. जेव्हा मी स्वतः माझ्या चुका सूक्ष्म असो किंवा मोठ्या असो मान्य करायला लागलो, तेव्हापासून मला त्या चुका सुधरवण्याची वेगळीच ऊर्जा मिळायला लागली. एवढंच नव्हे तर माझी चूक झाली मला माफ करा या म्हणण्यामध्ये सुद्धा जो आनंद आहे तो मला मिळायला लागला. आणि हे जेव्हा जमायला लागलं मला, तेव्हा मी निश्चितपणे हे म्हणायला लागलो की आता माझं मन त्या निर्मळतेच्या पाचव्या निकषाला सुद्धा पास होतंय, उत्तीर्ण होतंय. सहावा, मला इतरांच्या व्यक्तिगत जगताच्या मॉडेलचा आदर ठेवता यायला लागला. मी इतरांचा व्यवस्थित आदर करायला लागलो, कारण मी माझ्या स्वतःच्या जगताचा जो काही आदर्श आहे त्याचा आदर करायला शिकलो होतो. एखादी 25 वर्षाची व्यक्ती माझ्यासमोर येते तेव्हा त्याचं जगत, त्याच्या जगताचं त्याच्या मनात असलेलं प्रतिबिंब, त्याचा रिस्पेक्ट मी ठेवायला पाहिजे. त्याचा अनुभव जरी कमी असला तरी त्याच्या जगताचा रिस्पेक्ट मी जर का ठेवला तर मी कितीही मोठा असो माझ्या जगताचा रिस्पेक्ट तो ठेवेल. हे एक बेसिक सूत्र जेव्हा मला कळालं तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझ्या मनातली ती जी अहंकारी वृत्ती आहे ती हळूहळू कमी व्हायला लागली की माझ्या मनात जे जगत आहे तेच अंतिम सत्य आहे.
आणि जसजसं हे कळायला लागलं की प्रत्येक मनुष्य त्याच्या त्याच्या आकलनानुसार, त्याच्या त्याच्या समजुतीनुसार, त्याच्या त्याच्या अनुभवानुसार, त्याच्या त्याच्या वयानुसार त्याचं जगत निर्माण करत असतो. ते जगत खरं की खोटं हा विषय नाही इथं हाताळायचा आपल्याला, पण त्याचं एक जगत असतं आणि ते त्याच्या परसेप्शन्सवर, त्याच्या आकलनावर संपूर्णपणे अवलंबून असतं. हे ज्या दिवशी कळायला लागलं त्यावेळेस माझ्या मनात समोरच्या व्यक्तींबद्दलचा आदरभाव जो निर्माण झाला तो आजही शाश्वत आहे. आणि म्हणून सहावं द्योतक, सहावा निकष हा आहे की माझं मन निर्मळ होत जातंय, तो आहे की मी इतरांच्या जगताचा आदर करू शकतो आहे. सातवा निकष म्हणजे मी माझ्या स्वतःशी आणि माझ्या व्यवहारातल्या प्रत्येक क्षणाला अतिशय प्रामाणिक राहू शकतो. या प्रामाणिकतेचा निकष ज्यावेळेस मला मिळाला, ज्यावेळेस मला हे लक्षात आलं की मी इतरांचं कुठलंही नुकसान मनाने, धनाने किंवा तनाने होऊ देणार नाही, जेव्हा ही प्रामाणिकता माझ्यामध्ये जन्माला आली तेव्हा मला खऱ्या अर्थाने माझं मन निर्मळ आहे याची खात्री पटायला लागली. कालचीच घटना सांगतो. काल सकाळी कॉफी प्यायला गेलो, तिथलं बिल झालं होतं 94 रुपये. त्यांनी मला सांगितलं 74 रुपये झाले, पण माझ्या लक्षात आलं की त्याच्या कॅल्क्युलेशनमध्ये काहीतरी चुकतंय. मी त्याला पुन्हा जाऊन विचारलं की बाबा रे, तू नीट कॅल्क्युलेट कर, पुन्हा एकदा बारकाईने कॅल्क्युलेटरवर कर आणि किती झालेत सांग. त्यांनी मला सांगितलं 94 झाले. म्हणलं तुझं 20 रुपयाचं नुकसान अजिबात माझ्याकडनं व्हायला नाही पाहिजे. ही प्रामाणिकता माझ्या अंगी होती. 74 रुपये देऊन मी निघून जाऊ शकलो असतो, परंतु ते 94 रुपयाचं बिल मी भरायला पाहिजे आणि समोरच्याचं नुकसान अजिबात व्हायला नाही पाहिजे. ही करुणा, ही अनुकंपा माझ्या मनात यासाठी होती की तोही दिवसभर कष्ट करतोय, त्या माणसाचं नुकसान मी का बरं करावं. आणि जर का आपल्या मनामध्ये या विचारांची आरोपणी झाली, बीज रोपण झालं की मी माझ्या आयुष्यामध्ये इतरांकडनं अपेक्षा करणार नाही, मी लोकांना लगेचच माफ करून टाकेन, मी इतरांच्या यशामध्ये खुशीचा, आनंदाचा भागीदार होईन, मी माझ्या चुका ताबडतोब कबूल करेन, मी सगळ्यांच्या जगताचा आदर व्यवस्थित ठेवेन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी अत्यंत प्रामाणिक राहील. हे जर का मला प्रॅक्टिस करता आलं तर मी माझं मन निर्मळ आहे याचे सातही निकष टिक करू शकतो आणि पर्यायाने माझ्याच आयुष्यामध्ये शांती, समाधान आणि निखळ आनंदाचा अनुभव घेऊ शकतो. आज एवढंच.